नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. बऱ्याचदा भाताचा अंदाज चुकतो आणि मग भात फ्रीजमध्ये ठेवला जातो. नंतर या उरलेल्या भाताचं काय करायचं असा प्रश्न पडतो. तर आज मी या उरलेल्या भातापासून असा एक पदार्थ बनवणार आहे की जो खमंग तर लागेलच, शिवाय पोटभरीचा सुद्धा आहे. म्हणजे हा खाल्ल्यावर दुसरं काही खाण्याची गरज नाही. यावेळेस थोडीशी उत्सुकता कायम ठेवूयात. पदार्थाचं नाव आत्ताच सांगत नाही, व्हिडिओच्या मध्ये येऊन जाईल. भाताच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. असा छान मोकळा करून घेतलाय. साधारण 1 कप भात असेल. यामध्ये एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून घातला आहे. हिंग घातला आहे. हळद घालावी. आवडीनुसार लाल तिखट घातलं आहे. मिक्सरच्या भांड्यात 8-10 पाकळ्या लसूण, आवडीनुसार हिरव्या मिरच्यांचे तुकडे, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे घातले आहेत. साहित्य अगदी कमी आहे, व्यवस्थित वाटता यावं म्हणून मीठ यामध्येच घातलं आहे. सर्व बारीक वाटून घ्यावं. हे वाटण आता मी भातामध्ये घातलंय. सगळं भाताला एकसारखं लावून घ्यावं. हिंग, ओवा, जिरे या साहित्यामुळं पदार्थाची चव तर वाढतेच, पण त्यामुळं पदार्थ पचनासही हलका होतो. धणेपूड जर का असेल तर ती देखील घालू शकता. याशिवाय घरामध्ये जर का तीळ असतील तर 1 चमचा तीळ घालावेत. भरपूरशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. मीठ मी वाटणामध्ये घातलं होतं, शिवाय भातालाही आहे, त्यामुळं पुन्हा घालत नाहीये. हे सगळं पुन्हा एकदा मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये थोडंसं बेसन पीठ घालत आहे. साधारण पाव कप आहे. बेसन पीठ एकसारखं लावून घेतलंय. आता गव्हाचं पीठ यामध्ये थोडं थोडं करत घालणार आहे. हातानं चांगला एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. कधीकधी भात खूप चिकट असतो, त्यामुळं लगेच पाणी घालू नका. पाणी एकदम घालायचं नाहीये, तर लागेल तसं थोडं थोडं पाणी शिंपडायचं आहे. त्याचप्रमाणे घरी जर का दही असेल तर पाण्याऐवजी 2 चमचे दही देखील घालू शकता. इंद्रायणी, आंबेमोहोर यांचा भात खूप चिकट असतो, तर त्यामध्ये गव्हाचं पीठ जास्त घालावं लागू शकतं. हा कोलम तांदळाचा भात होता, यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ मावलं आहे.
तसेच गव्हाच्या पिठाचं प्रमाण अगदी कमी देखील नको. तुम्हाला हे मिश्रण लाटता देखील आलं पाहिजे, त्यानुसार पीठ घालायचं आहे. भात आहे त्यामुळं मिश्रण चिकट तर होणारच. शेवटी 2 चमचे तेल लावून घ्यावं म्हणजे चिकटपणा कमी होईल. हे पीठ असं जमून आलं पाहिजे जेणेकरून तुम्हाला लाटता येईल. त्यामुळंच कांदाही अगदी बारीक घालायचा आहे. असा गोळा बनवता येतो जो दाबल्यावर जास्त फाटणार नाही. मला वाटतं आतापर्यंत तुम्ही ओळखलंच असेल की आपण भाताचे पराठे बनवणार आहोत. सगळ्या पिठाचे मी गोळे बनवून ठेवलेत. हे पीठ आधी मळून खूप जास्त वेळ ठेवू नका, कारण कांदा आहे, भात आहे, त्याला पाणी सुटतं आणि मग मिश्रण सैलसर होतं. पीठ भिजवलं की लगेच पराठा करायला घ्या. पीठ लावून हलक्या हातानं पराठा लाटायचा आहे. भातामुळं चिकटपणा असतो, त्यामुळं भरपूर पीठ लावून लाटावं लागतं. दोन्ही बाजूंनी पलटत लाटावं म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही. कांदा आहे त्यामुळं अगदी पातळ लाटता येणार नाही. आता दुसरा पर्याय म्हणजे तुम्ही प्लास्टिक पेपरवर देखील लाटून घेऊ शकता. प्लास्टिक पेपरला व्यवस्थित तेल लावून घेतलंय. आपण गोळे जरी आधी वळून ठेवलेले असले तरी प्रत्येक गोळा लाटण्यापूर्वी पुन्हा एकदा वळून घ्या, म्हणजे पराठा चिरणार नाही. गोळ्याला देखील तेल लावायचं आहे. वरून देखील तेल लावलेला पेपर ठेवला आहे. याप्रमाणे तेलावर लाटून घ्यावा म्हणजे चिकटायचा प्रश्न नाही. आणखी एक पर्याय म्हणजे मिश्रणात थोडंसं ज्वारीचं पीठ घालून तुम्ही थालपीठांप्रमाणे देखील ओल्या कपड्यावर थापून घेऊ शकता आणि मस्त भाताचं thalipeeth बनवता येईल. पेपर अलगदपणे काढून घ्यायचा आहे. पराठा आधी हातावर घ्यावा आणि मग तव्यावर सोडावा. तेल लावून पराठा खरपूस भाजून घ्यायचा आहे. यामध्ये कांदा असतो, शिवाय हे पराठे काहीसे जाड आहेत त्यामुळं भाजायला वेळ लागतो. हे असं दाबत दाबत पराठा सगळ्या बाजूनी भाजून घ्यावा. भात आणि कांद्यामुळं पराठा खूप मस्त लागतो. भातामुळं हे पराठे खूप कोरडे लागत नाहीत, तसेच अधूनमधून येणारा वाफलेला कांदाही खूप मस्त लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही देखील हे पराठे नक्की करून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे कुणी कुणी हा पदार्थ लवकरात लवकर बरोबर ओळखला ते देखील मला जाणून घ्यायला आवडेल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.